नमस्ते, आज आपण बघणार आहोत PROJEXELचे हाय स्पीड मिक्सर. हे सर्व प्रकारचे मसाले दळण्यासाठी कामाला येतात. याच्यामध्ये आपल्याकडे दीडशे ग्रामपासून ते तीन किलोपर्यंतची कॅपॅसिटी आहे. त्याचा आपण आता डेमो बघत आहोत. हे जे आपण सध्या घेतलेले ते मिक्सर आहेत अशी पर बॅच एक किलोचं. याच्यामध्ये असं मटेरियल टाकायचं. हे लॉक्स आहे. अशा प्रकारे लॉक करायचं आणि हे असं ऑन करायचं. ऑन करताना चालू तुम्ही बघू शकता की कशा प्रकारचं ग्राइंडिंग झालेली याची. बघा, त्याच्यासोबत आपण ब्रश आणि अशा प्रकारे चाळण्या देतोय. तर हे आहे आपलं तीन किलो, दोन किलो, एक किलो, पाचशे ग्राम आणि तीनशे ग्राम. त्याच्यानंतर आपण डेमो बघणार आहोत हळदीसाठीचं. आपण याच्यामध्ये कितीही जाड ते जाड असेल तरी आपण याच्यामध्ये ग्राइंड करू शकतो. त्याच्याबरोबर असं वायर दिलेलं असतं. मूव्ह करायचं. तर आपण इथं बघू शकता की याच्यामध्ये अशा प्रकारचे पूर्ण डायरेक्ट आपण हळकुंड जे होते, हळकुंडाचं असं पावडर तयार केलेलं आहे. पूर्णपणे हळकुंडाचं पावडर तयार झालेलं आहे. त्याच्यासोबत आपण एक्स्ट्रा ब्लेड सेट आणि चाळणी पण देतोय, तुम्ही चाळून घेऊ शकता. त्याचबरोबर जे आपलं एक किलोचं हे होतं, आपण याच्यामध्ये धने पावडर केलं होतं. त्याच्यात बघू शकता तुम्ही कशा प्रकारचे धने पावडर झालेलं आहे. त्याच्यासोबत पण आपण एक्स्ट्रा ब्लेड सेट आणि चाळणी देतोय. तर याच्यापेक्षा बारीक पाहिजे असेल तर तुम्ही याच्यापेक्षा पण बारीक करू शकता. जसं तुम्ही बघितलं की हळकुंड, धने पावडर, कुठल्याही प्रकारचे आपला डिहायड्रेटेड ओनियन पावडर असेल तर आपण याच्यामध्ये हे सगळं करू शकतो. एकदा तुम्ही कंपनीला व्हिजिट करा आणि डेमो बघा.